मी ज्या ठिकाणी आत्ता आहे ते राजापूरचं एक हॉटेल आहे, सहाशे रुपये पर नाईट. राजापूरमध्ये मी या हॉटेलमध्ये स्टे केलं. पेट्रोल पंप बघायला पाहिजे, आपला पेट्रोल पूर्ण संपलं आहे. I hope की रस्ता चांगला असो, नाहीतर आपण त्या साईडने गेलो असतो तरी चाललं असतं. पण गुगल मॅपने मला हा रस्ता दाखवला की हा रस्ता आहे की वरतून आहे काय समजत नाही आहे मला. हा रोड असा कसा झाला आहे. हा सुंदर असा स्टे आहे. सो मी तुम्हाला जस्ट दाखवतो कुठे आज आपण थांबणार आहोत. स्विमिंग पूल सोबत हा सुंदर असा व्ह्यू. आणि हे जे आपण खाणार आहोत ते क्रॅब लॉलीपॉप असं म्हणतात त्यांना. आपण अलिबागला होतो तेव्हा फिशिंग रॉड आपण ट्राय केलेलं, बट त्या फिशिंग रॉडला नाशिकवरून.
नासिक.
ओके, मैं बॉम्बे.
आप कहाँ से आए?
मी आलो देवबागमध्ये आणि ह्या प्रॉपर्टीला बघून माझी क्युरिओसिटी वाढली. मला तर असं वाटतंय ना की हा जुना हॉटेल आहे पण तो बंद पडला आहे. अच्छा, अरे बापरे भैया, हा अड्डा, ओ my God भाई, खतर. हो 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 हो. मी एक स्टोरी टाकली इंस्टाग्रामवरती, it's it's Sambata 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 भाऊ देवबागला आपल्याला भेटला. तर आता मी डायरेक्ट नाईट बाईक जर्नी दाखवतोय, कारण की मी डायरेक्ट दापोलीवरून राजापूर त्या साईडला म्हणजे चिपळूणला थांबणार होतो, पण मी चिपळूणच्या पण पुढे गेलो कारण की रस्ता आतून आतून होता म्हणून. आता मेन हायवेला पोचलो आहे. सो आता आपण राजापूरला होल्ड घेणार आहोत. एक हॉटेल आहे, सहाशे रुपयापासून स्टार्ट होतो, वन नाईट ओव्हर स्टे. दहा वाजेपर्यंत तुम्ही मॉर्निंगला चेकआउट करू शकता. सो हा ब्लॉग तो असेल, राजापूरला स्टे करणार, मॉर्निंगला लवकर उठून आपण डायरेक्ट देवबागला जाणार आहोत. सो ही जर्नी ती आहे, त्यामध्ये मी हॉटेलमध्ये कुठे राहिलो, काय काय फिरलो आणि बरंच काय माहिती तुम्हाला मिळणार आहे. बाकी नाईटमध्ये पण आपण ड्राईव्ह करू शकतो, बट कसं डेमध्ये खड्डे, स्पीड थोडंसं ठेवू शकतो, मग ते सगळ्या गोष्टी आहेत. सो पाठी एक गाडी आहे, त्यांनी व्हाईट लाईट लावली आहे, तेव्हा त्याचा फ्ले हे माझ्यावरती पडतो आहे मिरर थ्रू लाईट डोळ्यावरती, तर थोडं पुढे येऊन चालवावं लागेल. सो नाईट व्ह्यू कसा आहे मला सांगा, आणि नाईटमध्ये पण आपण प्रॉपर व्लॉग करू शकतो. दुपारी मी जेवलो, दोन वाजेपर्यंत मी निघालो, दोन तीन चार पाच सहा सात. थोडं थांबत थांबत आलो कारण की माहीत नाही ना आपल्याला रस्ता, म्हणून बरंच थांबलो. आणि चहावाला म्हणजे च कॉफीच्या इथे थांबलो कारण की थोडं बॅग दुखत होती तर बसलो होतो असंच.
सो घरी गेलो ना, म्हणजे असं शूट बीट करून तरी घरी गेलो आणि बॅक दुखते तर आपण बोलून नाही दाखवू शकत की बॅक दुखते असं काय होतं आहे, कारण आणि मी नाही हे करून दाखवत की बाबा असं असं गपचूप आपलं आपलं होऊन जातं. म्हणजे दोन दिवस असं आराम केला ना पुन्हा बॉडी प्रॉपर रिकवर होऊन जाते. आता पण मी डायरेक्ट गेलो असतो, पण काय माहिती आहे प्रॉब्लेम is की थंडी वाढणार आणि आपल्याला हे लोकेशन नाही माहिती. सो डेमध्ये आपण पाहिजे तशी गाडी चालवू शकतो. तुम्हाला जर असं गाणं ऐकायचं असेल बा राईड करताना तर योगी याचं नॉनस्टॉप हे आहे, एक प्लेलिस्ट आहे, ती एकदम सुपर्ब, म्हणजे फॉर्टी फॉर्टी सेवन मिनटाची आहे, बट त्यामध्ये सगळे शंकराची गाणी, जुने जुने नवीन, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, रस्ता थोडा खड खडबुडीचा होता, बिचारा त्यांनी ब्रेक मारला म्हणून, नाहीतर स्पीडमध्ये म्हणजे नॉर्मल स्पीडमध्ये तर होतोच आपण. पण नाईट म्यू मोड ना मलाही बघायचं आहे आता, ग जेव्हा जाईन ना रूममध्ये तेव्हा जाऊन बघीन की नाईट मोड कसा वर्क करतो आहे. आणि रात्रीच्या ड्रायव्हिंगमध्ये ना तुम्ही एक नोटीस म्हणजे एक पॉईंट हा डोक्यात ठेवा, एक फोर व्हीलर असेल ना तिला पकडूनच चाला. सो तुला तुम्हाला स्पीड ब्रेकर आली, ती स्लो झाली, मग आपण पण स्लो व्हायचं, मग एक ॲडव्हान्टेज राहतो आणि त्यांच्या लाईटनुसार आपला पण प्रॉपर हे राहतो. तर ही गाडी आहे के ए म्हणजे कर्नाटका सिक्स्टी फाईव्ह, तर आले असतील इथे थोडं फिरायला. बट तसं म्हणजे त्यांच्या गाडी असतात ना त्या आरामात त्यांचा फॉलो करत करत राहायचं, म्हणजे आपल्याला आपलं माहिती पडतं. अशा लाईटी असतील तर जरा बरं वाटेल हर एक रोडला. आणि आपल्या या रोडला लाईटी असल्या पाहिजे होत्या कामाचं, म्हणजे का नाही करत आहेत कामं काय माहिती. लाईट असते तर जरा फ्रीली गाडी चालवू शकतो. गोव्याच्या हर एक गो रोडला ना प्रॉपर लाईटी आहेत, असं काही काही रोडला नाही आहेत जे हातात आहेत, बट असं मेन हायवेला तर आहे मोठ्या मोठ्या ब्रिजमध्ये.
आणि मी ज्या ठिकाणी आत्ता आहे ते राजापूरचं एक हॉटेल आहे, एकदम नॉर्मल हॉटेल आहे, लाईक सहाशे रुपये पर नाईट, म्हणजे तुम्ही विचार करा एकदम लोकल हॉटेल आहे, बट स्टील गरम पाण्याची सोय, त्यानंतरला आपल्याला थोडं फ्रेश होण्यासाठी सगळं काय आहे. तर मी विचार करत होतो बाकीचे शॉर्ट्स रील आणि सॉरी व्हिडिओज प पाहिले मी, मस्त आलेत, क्वालिटी खूप मस्त आहे. यूट्यूबला पण एकदम मस्त क्वालिटी भेटते आपल्याला. सो राजापूरमध्ये बरेच मंदिरसुद्धा आहेत. तर सकाळी पहाटे लवकर उठायचं मी ट्राय करीन सहा साडेसहापर्यंत, आणि बाकीचे सगळे मंदिर Explore करीन, रील शूट करीन, एक मिनिंगफुल रील असेल आणि असं काहीतरी. <clears throat> बाकी आता जेवायला जाऊया. जेवणासाठी ना इथे बाजूलाच बरेच हॉटेल आहेत, त्यातलं एक हॉटेल मी डिसाईड केलं जेवायचं. सो आपण जाऊन तिथे बघूया काय प्राईज आहे काय नाही, करून खाऊ. बाकी या हॉटेलचा काही हे नाही आहे, थिंकिंग नाही यांनी, बेड इथे दिलं आहे, चार्जिंग तिथे, म्हणजे प्रॉपर चार्ज करायला नाही आहे काय. सो एवढं सगळं. बाकी हेल्मेट मी इथे या साईडला ठेवलं आहे या कोपऱ्याला, आणि बाकी चार्जिंगचा पॉईंट तिथे, आणि बॅग बिग आणि माझं सगळं ह्या ह्या साईडला हे सगळं करून ठेवलं. तर जाऊ जेवायला, भूक लागली.
तर जेवणामध्ये मी मागवलं होतं चिकन थाळी आणि बऱ्यापैकी भरून आली होती, राईससुद्धा क्वांटिटी चांगलं होतं. आणि चिकन थाळी मला तीनशे वीस रुपयाला काहीतरी पडली. आणि जेवलो आणि डायरेक्ट जाऊन गार झालो, झोपलो आणि नेक्स्ट मॉर्निंगला चेकआउट करून निघालो.
राजापूरमध्ये मी या हॉटेलमध्ये स्टे केलं, the Mango Valley lodging. Okay okay आहे. सातशे रुपयामध्ये अजून आपल्याला काय पाहिजे. तर पहाट झाले आणि आत्ता निघालो आहे. आजूबाजूला दूधपापेश्वर, गंगा असे बरेच मंदिर आहेत, पण आपल्याला थोडं टायमाचा बंधन असल्यामुळे निघावं लागतं आहे. पण येताना मी कवर करीन सग असं माझ्या डोक्यात आहे सगळं. इथून राजापूर दाखवत, आपलं राजापूरवरून मालवण दाखवत आहे काहीतरी दोन, अरे हे लावायला विसरलो.
सो मी जी चुकी केली ती तुम्ही नका करू. म्हणजे पहाटे लवकर उठलो आणि आपला माइंड म्हणजे असं प्रॉपर वर्क नाही करत, म्हणजे थोडं असं झोपेत असतो. सो मी ही झीप लावायला विसरलो, जी झीपमध्ये आपला सर्व सामान आहे, आयफोनचं चार्जर, वॉलेट, ते सगळं. ते प्रॉपरच तुम्ही ही अशी चुकी करू नका, कारण की एकदा ते पडलं तर आपल्याला लक्षात येत नाही, कारण की आपण कंटिन्यूस बाईक चालवत असतो.
पाठी युटर्न आहे, तिथूनच जाऊया. ओके, तर मी म्हणत होतो हां, दोन दोन तासाचं अंतर आहे राजापूरवरून मालवण दाखवत आहे. सो आपण जो नॉर्मल हायवे आहे त्यानेच जाऊया. आणि झोप काय एवढी चांगली नाही लागली because आपला जो रूम होता तो एकदम ओके ओके. शाळेत जाणारी मुलं.
तर झोप बरोबर नाही लागली, कारण की तो जो बेड आणि त्याचं क्वालिटी होती ना थोडी एकदम लो होती. आणि बघायला गेलं तर एक रात्र फक्त काढायची होती, म्हणून आपण म्हणून मी बोललो सर ठीक आहे घेऊया आणि जाऊया, म्हणजे राहा राहू आपण. बाकी कोकणाची ही सुंदर पहाट आहे. सत्तावन्न किलोमीटर आहे कणकवली. सकाळ सकाळी लवकर उठून राईडला जाणं ना तर मजा येते. आपली गाडी अराऊंड पाचशे तीस किलोमीटर चाललेली आहे. वाव, काय सीन आहे हा. सो ओरस ओरस काहीतरी एक नाव आहे, तिथे पोचलो आपण. तरी पण दोन तास लागले मला राजापूरवरून इथे पोचायला. नाही दोन, हां एक तास पंचेचाळीस मिनटापर्यंत आलो. रोड चांगले होते. सो असं असतं, म्हणजे तुम्ही सोलो ट्रॅव्हल करत असाल ना तर कधीकधी तुम्हाला रोड माहिती असून पण तुम्हाला थांबावं लागतं आणि क्लिअर करावं लागतं की इथूनच जायचं आहे. आणि सोलो ट्रॅव्हल करणं हे डिफिकल्ट आहे खूप, कारण की मी ते जाणवलं आहे. एकटं फिरणं, एकटं हॉटेल बघणं, एकटं जेवायला, त्यानंतरला बऱ्याच गोष्टी गुगल मॅप, कधीकधी नेटवर्क पण नसतं, पण अंदाजे आपल्याला तो रोड डोक्यामध्ये ठेवून चालावं लागतं.
तो लहान मुलगा बघत होता. आणि मालवणला जायला आपल्याला ओरस या इथून खालच्या रोडने जायचं आहे, मग त्यानंतरला एक लेफ्ट मारायचा आहे, राईट मारायचा आहे आणि मग तिथून सरळ मालवण दाखवतं आहे. सो मालवणसाठी आपण आतून जो रोड जातो आहे त्यामध्ये चाललो आहे. आणि
बरेच इथे बसस्थानक आहे. हा सिंधुदुर्ग नगरी बस स्टॉप.
तर माझ्या डाव्या साईडला होतं सिंधुदुर्ग नगरी बस स्टॉप आणि इथून सरळ जायचं होतं. आणि ऑलमोस्ट पाच दहा मिनिटांनी मी परत थांबलो, कारण की रस्ता माहीत नव्हता पडत आणि दोन तीन रस्ते एकदमच समोर येत होते. सो डिफिकल्ट होतं पण मजा आली, कारण की हा एक्सपिरियन्स घेणं ना खूप वेगळा आहे.
सो ह्या रोड आहे इथे. आपण अरु औरसच्या इथून राईड घेतला आणि सरळच जायचं कंटिन्यू. त्यानंतरला आपण मालवणचा जो रोड आहे त्याला कनेक्ट होऊ. लास्ट टाईम कुडाळला आलो होतो, पण त्या गाडी घेऊन नाही, नॉर्मल गाडीवरती आलेलो. पण ह्या टायमाला आपण फोर म्हणजे बाईकनी पूर्ण कोकण फिरत फिरत आलो आहे. तर इतकं काय लोड म्हणजे वाटलं नाही. जर आपण रेस्ट घेतो आहे, हे करतो आहे, आरामात जातो आहे, तर काहीच वाटत नाही. बट जेव्हा आपण कंटिन्यू स्वतःला हे करतो गाडीला पण, सो मग तिथे थोडंसं एफर्ट्स जास्त जातात आपले. सो इथून लेफ्ट घेऊन आपण चाललो आहोत. इथे थोडं डोंगर, ही जमीन ना एकदम हे वाटते, डोंगर आहेत पण कमी आहे. आणि ही जांभा दगडाची पूर्ण अख्खी जमीन वाटते मला, चिऱ्याची जी दगड असतात ना त्या. लाल माती पूर्ण डोळ्यात गेली. अच्छा, इथून हा बांध तयार करतायत कारण की नदीचं प्रा पात्र असेल मे बी म्हणून. बघा ना रस्ता कसा डोंगर खोदलाय आणि त्यातून ही वाट काढली आहे. काय मस्त <laughs> Feel आहे हा. I hope की रस्ता चांगला असो, नाहीतर आपण त्या साईडने गेलो असतो तरी चाललं असतं. पण गुगल मॅपनी मला हा रस्ता दाखवला, मला वाटलं नव्हतं की खराब असेल किंवा असं काय असेल. हाच दाखवतोय. सो आपल्या गाडीला लवकरच ते एक दुसरं मीटर लावायला लावायला लागणार आहे, जेणेकरून सारख्यांदा फोन काढायची गरज नाही पडणार. हा रोड असा कसा झालाय? अच्छा, पूर्ण रोड खणून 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 मोठ्या गाड्या बंद केल्या. बाईक जाऊ शकते पण फोर व्हीलर नाही जाऊ शकत. आता आपण तारकर्लीमध्ये देवबाग साईडला पोचतोय.
सो हे हा जो एक पॉईंट आहे, इथे तुम्ही बोटिंग आणि स्कुबा डायव्हिंग यासाठी बुकिंग करू शकता. पाठीमागे माझं डेस्टिनेशन दाखवते, चैतन्य, हा चैतन्यच आहे ना, मे बी हेच असेल.
सो फायनली आपण ज्या ठिकाणी म्हणजे आपल्याला इन्व्हाइट केलं आहे तिथे आलो आहे आपण आणि देवबागला आपण आलो आहे आज. हा सुंदर असा स्टे आहे. सो मी तुम्हाला जस्ट दाखवतो कुठे आज आपण थांबणार आहोत. हा आहे आपलं बेड, कॉटेज टाईप आहे मस्त. बाहेरून व्ह्यू पण मी तुम्हाला एकदा दाखवतो. हे आहे वॉशरूम एरिया, गिझर, सगळं काही. हा तर आपण कॉटेजमध्ये राहतोय, तसेच आपल्याला ए अजून एक खालचा एक आहे स्टे. परत इथे चार कॉटेजेस आहेत. सो तिथलेही तुम्हाला एकदम प्रॉपर कवर करून दाखवतो. सो आता तरी फटाफट फ्रेश होऊया. ते आपला हा सो कसा वाटतो हे आपला हा शर्ट. सो मी कुठून शॉपिंग केली किंवा चांगलं वाटतं की नाही जरा कमेंट करा, मला जरा सांगा. ओके, जिथे आपण स्टे केलं आहे ना त्यांच्या अगदी समोरच हॉटेल आहे फूडसाठी. अशी माडाची झाडं आहेत, तिथे आपण बड्डे सेलिब्रेट करू शकतो. इथे तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. असं सुंदर व्ह्यू आहे, ब्युटिफुल एकदम. सो असा हा प्रायव्हेट स्विमिंग पूल असणार आहे प्रॉपर एकदम. भूक लागली आहे भरपूर, सो जाऊन जेवूया आणि बघू बाकी Explore करू हळूहळू. सो इथे एक स्टेचं ऑप्शन आहे वुडनमध्ये, हे एक स्टेचं ऑप्शन आहे, हे पण तुम्हाला जस्ट दाखवतो. आलोय तर आपण पूर्ण कवर करू. बाकी हे बोटिंगचं पण स्टेचं ऑप्शन आहे मे बी. सो असं काहीतरी प्रॉपर स्विमिंग पूल सोबत हा सुंदर असा व्ह्यू. आणि हा झोपलाय बघा कसा निवांत. जेवणाची आपण ऑर्डर दिली, थोडासा टाईम लागेल, तोपर्यंत आपण बाईक घेऊन पुढे जाऊया.
कॉर्नरच्या साईडला आलो, म्हणजे देवबागचा जो एकदम कॉर्नर आहे तिथे आहे. हा मंदिर आहे शंकराचं किंवा गणपतीचं बहुतेक. सो तिथे दाखवीनच तुम्हाला. But look at the view. या भर उन्हात मी जरा काळा होईन, पण इथे प्रॉपर पूर्ण लाईनमध्ये बोटिंग्स आहेत आणि इथून पूर्ण असं पुढे घेऊन जातात आणि हे सगळं असं आहे. बरेचसे.